नमस्कार मित्रांनो, भारतात गरीब श्रीमंत प्रत्येकालाच टॅक्स भरावा लागतो. भारतात कर भरणे प्रत्येकाला कायद्याने बंधनकारक आहे. मात्र एक असे राज्य आहे जे की पूर्णपणे टॅक्स फ्री आहे. इथं करोडो रुपये कमावणाऱ्यांना देखील 1 रुपयाचाही टॅक्स भरावा लागत नाही. ते राज्य कोणते आहे ते आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर आपण आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भारतातील एकमेव टॅक्स फ्री राज्य आहे सिक्कीम. सिक्कीम या राज्याला भारतीय प्रजासत्ताकात विशेष दर्जा प्राप्त झाला आहे. यामुळे येथील नागरिकांना करातून 100% सूट मिळते. इथे लोक कितीही कमावत असले तरी त्यांना आयकर भरावा लागत नाही. भारतीय संविधानाच्या कलम 371F आणि आयकर कायदा 1961च्या कलम 10 मधील 26AA अंतर्गत सिक्कीम राज्यात ही सुविधा लागू करण्यात आली आहे. 1975 मध्ये सिक्कीमला हा करमुक्त विशेष दर्जा मिळाला आहे. त्यावेळेस सिक्कीम हे राज्य भारतीय संघराज्यात सामील झाले नव्हते. सिक्कीमची आर्थिक स्थिती मजबूत करणे आणि तेथील नागरिकांना आर्थिक स्वातंत्र्य प्रदान करणे हा या विशेष अधिकाराचा उद्देश होता. सिक्कीममधील नागरिकांना मिळणारी ही कर सवलत फक्त आयकरातून तसेच वैयक्तिक उत्पन्नापुरती मर्यादित नाही, तर ही रोख्यांवर मिळणारे व्याज आणि लाभांशावरही लागू होते. सिक्कीमला करमुक्त ठेवण्याचा निर्णय राज्याच्या आर्थिक विकासासाठी उपयुक्त ठरला आहे. येथील लोकांचा मुख्य व्यवसाय शेती आहे, तर पर्यटन हा देखील राज्यातील प्रमुख व्यवसाय आहे. सर्व व्यवहार करमुक्त होत असल्याने नागरिकांना कमाईची मोठी संधी मिळते, ज्यामुळे त्यांची बचत होऊन त्यांना अधिक गुंतवणूक करता येते. या धोरणामुळे राज्याची आर्थिक स्थिती मजबूत झाली आहे. सिक्कीमचे हे करमुक्त मॉडेल देशभरात चर्चेचा विषय बनले आहे. इतर राज्यांनीही अशी धोरणे स्वीकारल्यास भारताची एकूण आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होऊ शकते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.